नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
मिरजेच्या मिरासाहेब दर्ग्याच्या उरूसमध्ये गर्दीत पहिल्याच दिवशी चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. मिरासाहेब दर्गामध्ये सोमवारी पहिल्या दिवशी संध्याकाळी 6 ते 6:30च्या दरम्यान एकाच वेळी 6 महिलांच्या गळ्यातील दागिने लंपास करण्याचा प्रकार घडलाय. प्रत्येक महिलांच्या गळ्यातील अर्धा ते एक तोळ्याची मंगळसूत्र, घंटण चोरट्यांनी कट करून लंपास केले. यामुळे भयभीत झालेल्या महिलांनी रात्री मिरज शहर पोलीस स्टेशन इथं नातेवाईकांसह तक्रार दाखल करण्यास गर्दी केली. मिरजेतील मिरासाहेब दर्ग्याच्या ऐतिहासिक उर्साच्या सोमवारी पहिला दिवस होता. या दिवशी दर्ग्याच्या गाभाऱ्यात भाविकांनी मोठी गर्दी केली होती. या गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी दर्गाच्या आवारामध्ये महिलांच्या गळ्यातील दागिने लंपास केले आहेत. त्यामुळे महिलांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे.